मागील अडीच वर्षांपूर्वी महाविकास आघाडी सरकारच्या पापाची हंडी फोडून महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांच्या हिताकरिता विविध योजना अंमलात आणल्यात. यामध्ये नमो किसान योजना, कृषी पंपांना सबसिडी दरात विद्युत सोलर पंप, कृषी विद्युत बिल माफ, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत, याशिवाय महिलांकरिता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, याशिवाय महिला बचत गटांना प्रोत्साहनपर विविध योजना, गरीब कुटुंबाला वर्षातून तीन सिलेंडर मोफत, मुलींना उच्च शिक्षण मोफत, महिलांना एस टी बसमध्ये अर्धे तिकीट माफ अशा विविध योजना महायुती सरकारने प्रत्यक्ष अंमलात आणून सामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीसला सुद्धा विजयाची हंडी आम्हीच फोडणार असा आत्मविश्वास महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. महायुती सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध लोकोपयोगी योजना सुरू केल्या आहेत. त्यामुळे राज्यातील जनता महायुती सरकारवर खुश असून पुन्हा एकदा आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला सत्तेचे संधी जनता देणार असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी अडीच वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी आणि आम्ही एक पापाची हंडी फोडली आणि त्यातनं महाराष्ट्रामध्ये एक पुण्याची हंडी उभारली. काळजी करू नका, दोन हजार चोवीस मधली हंडी देखील आम्हीच फोडणार आहे.